अनेक नेते कार्यकर्ते आज या ठिकाणी भेटायला आले. आम्ही देखील त्यांचं या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज अजितदादा आले होते कुटुंबियांसोबत शुभेच्छा द्यायला.
मी नव्हतो त्यावेळी, त्यामुळे मला माहीत नाही की कधी आले आणि काय,
आज खासदारांची एक मोठी बैठक झाली सगळ्या खासदारांची.
कुटुंबियांसोबत सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ हे देखील साहेब आले होते शुभेच्छा द्यायला.
मला माहीत नाही. मला कळलं ते येऊन गेलेच कळलं, पण मी त्यावेळी नव्हतो, मी उशीर आलो.
ही कौटुंबिक भेट होती की तुम्हाला वाटतं की राजकीय काही भेट असेल?
आज तुम्ही सगळ्या खासदारांची
वाढदिवस आहे, कौटुंबिकच असणार ना.
आज तुम्ही सगळ्या खासदारांची बैठक घेतली. चार आणि पाच तारखेला तुमची एक महत्वपूर्ण बैठक मुंबईमध्ये होती, त्याबद्दल सांगा.
नाही, महाराष्ट्रातल्या विद्यार्थी, राष्ट्रवादी का शरदचंद्र पवार पक्षाचे युवक, महिला यांना वेगळ्या राज्यस्तराच्या ज्या कार्यकारिण्या आहेत त्यांना भेटणं आणि पाच तारखेला महाराष्ट्राचे महाराष्ट्र राज्याची राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकारिणी महाराष्ट्राची प्रदेशची आणि जिल्हा अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष यांना निमंत्रित करून आम्ही सगळ्यांचं ऐकून घेणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थांची ही तयारी म्हणायची राष्ट्रवादी काँग्रेसकडून.
त्या चर्चेतनं कदाचित त्याच विषयाला प्राधान्य मिळू शकतं, पण कार्यकर्ते काय भूमिका मांडतायत त्यावर ते अवलंबून आहे.
तुम्ही एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहात. एक देश एक निवडणूक कॅबिनेटनं त्याला मंजुरी दिलेली आहे, तुमची प्रतिक्रिया त्यावर?
एक देश एक निवडणूक या घोषणा या अनेक दिवस चालू आहेत. महाराष्ट्रात आणि देशात जे लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यात देशातल्या यंत्रणेनं जाहीर केलं की आम्हाला सात टप्प्यामध्ये निवडणुका घेणं आवश्यक आहे, त्यामुळे सात टप्प्यात त्यांनी निवडणुका घेतल्या. महाराष्ट्रात मात्र एकाच दिवशी सर्व निवडणुका घेतल्या. त्यामुळे देशात एक देश एक निवडणूक ही कितपत निवडणूक आयोग आणि देशातली यंत्रणा ही पूर्ण करू शकेल याच्याबद्दल शंका आहे. त्यासाठी जे निर्णय घेणारे आहेत ते त्याची काळजी घेतील अशी अपेक्षा आहे.
निकाल लागून इतके दिवस झाले आहेत, अजून मंत्रिमंडळ अस्तित्वात नाही.
दोन पक्षाचे प्रमुख अजूनही बिनखात्याचे मंत्री म्हणून
मुख्यमंत्री दोन दिवस दिल्लीत येऊन गेले, दोन उपमुख्यमंत्र्यांकडे अजूनही खाती नाही आहेत, अधिवेशन सुरू होत आहे.
आणि दिल्लीत दिल्लीत भेटीगाठी सुरू.
ते त्यांचा त्यांना मेजॉरिटी मिळालेली आहे, त्यांच्यात खाते वाटप आणि जागा वाटप म्हणजे कुणाला किती मंत्री द्यायचे याचे निर्णय घ्यायला वेळ लागतोय त्यांना. इतका वेळ लागण्याची आवश्यकता नाही, कारण निकाल लागून बरेच दिवस झाले, अजूनही वेळ लागतोय. लवकर निर्णय घेऊन त्यांनी राज्य करायला सुरुवात केली पाहिजे. आणि महाराष्ट्राच्या विधानसभेचे अधिवेशन सोळा तारखेला बोलवलेलं आहे, किमान त्या मंत्र्यांना दोन दिवस आधी तरी विषय कळला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
विरोधी पक्ष नेतेपदासंदर्भात काही
ईव्हीएम विरोधामध्ये काय भूमिका असणार आहे आता तुमची? सुप्रीम कोर्ट ईव्हीएमच्या संदर्भामध्ये तुमचे पराभूत उमेदवार येऊन भेटून गेले होते शरद पवार साहेबांना, मीटिंग
हा,
आज काही या संदर्भात चर्चा झाली का?
झाले होते, सुप्रीम कोर्टामध्ये जाणार का?
महाराष्ट्रातल्या अनेक खेड्यापाड्यातल्या लोकांना झालेल्या मतदानाबद्दल शंका आहे. त्याचा फटका ज्या उमेदवारांना बसला ते उमेदवार आपापल्या लोकांच्या भावना लक्षात घेऊन आणि गावच सांगत असतील की आम्ही तुम्हालाच मतदान केलं तर त्या ई व्ही एमचा माहिती घेण्याचा प्रयत्न ते करतायत. शेवटी कायद्याच्या चौकटीत जे शक्य आणि आवश्यक असेल ते प्रयत्न काही उमेदवार करतायत.
विरोधी पक्ष नेत्यासंदर्भात काही चर्चा झालेली आहे का? देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलं त्यांच्याकडनं आम्ही काय याच्या संदर्भात काही विरोध करत नाहीये, विधानसभा अध्यक्षांनी दिलं तर आम्ही देऊ.
हा सरकारी पक्षांनी विधानसभा अध्यक्षांना मान्यता दिली की नेमायचं हरकत नाही तर विरोधी पक्षनेता निवडला जाईल, कारण संख्या आमची तशी अपुरी आहे. त्यामुळं सत्तारूढ पक्षाचा एकदा निर्णय झाला की आम्ही सर्व पक्ष एकत्रित बसून निर्णय घेऊ.
गृह
तुमच्या पक्षातले काही
तुमच्याकडून
आणि अर्थ
आमदार तुमच्या.
प्रस्ताव या गोष्टीला, विरोधी पक्षाला घेऊन तुमच्याकडून कोणता प्रस्ताव याच्या याला?
गृह आणि अर्थ मंत्रालय हे भाजप सोडणार नाही.
अजून नाही, मी आणि नाना पटोलेंनी थोडी बहुत चर्चा केली आहे, काँग्रेस शिवसेनेशी चर्चा राहिलेली आहे, ती आम्ही पुढच्या काळात करू.
गृह आणि अर्थ मंत्रालय भाजप सोडणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे वाद सुरू आहे महायुतीमध्ये.
नाही, शेवटी कसं आहे, सत्ता मिळाली की सगळे वाद मिटतात, त्यामुळं मला तशी काही अपेक्षा नाही की त्यांच्यात फार मतभेद होतील. शेवटी कुणाचंही धाडस नाही सत्ता सोडून फार स्वाभिमान दाखवण्याचं, त्यामुळे सगळे मान्य करतील. भारतीय जनता पक्ष जे सांगेल ते नाईलाजाने मान्य करून सरकारमध्ये सहभागी व्हावं लागेल.
सत्ता
तुमच्या पक्षातले काही
त्यामुळे फार अपेक्षा ठेवायची आवश्यकता नाही. दोन चार दिवसात हा विषय संपेल, शपथ होईल आणि कारभार सुरू होईल.
तुमच्या पक्षातले काही खासदार अजित पवारांच्या पक्षाच्या संपर्कात आहेत अशा पद्धतीच्या चर्चा मागच्या काही दिवसापासून सुरू आहेत.
मिशन
अशा बातम्या देखील
ऑपरेशन लोटस,
ऑपरेशन लोटस काय?
काही आल्या होत्या. काय तुमच्याकडे आहे माहिती आहे प्रदेशात?
नाही, मी घड्याळ घड्याळ
ऑपरेशन लोटस राज्यात सहभागी होतं असं समजतं.
वॉच, ऑपरेशन वॉच चालू आहे.
एवढा महाराष्ट्रात बहुमत मिळाल्यानंतरही जर कुणाची भूक संपली नसेल तर ते काही करू शकतात. आतापर्यंत देशाच्या सुप्रीम कोर्टात देखील आम्ही जी बाजू मांडतोय ती ऐकली गेलेली नाही, न्याय मिळालेला नाही. मागची सगळी टर्म संपली तरी सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला नाही. त्यामुळं ते काही करण्याचं धाडस त्यांच्यात आहे.
सरन्यायाधीश बदलले.
आता प्रश्न राहिला आमच्या आमदार आणि खासदारांचा, ते पूर्ण ताकदीने एकसंघ आहेत आणि मला खात्री आहे की आमचे दहाच्या दहा आमदार, आठच्या आठ खासदार हे पवारसाहेबांच्या मागे एकसंघपणाने उभे आहेत.
मराठवाडा अस असंतोष पाहायला मिळतोय. परभणीमधील घटना असो, बीडमधील घटना असो, कायदा सुव्यवस्था, जातीय तेढ यांनी धुमसतोय मराठवाडा. या संदर्भात काही चर्चा झाली का सामाजिक तणाव कमी करण्यासंदर्भात?
आमचे जे मराठवाड्यातलं जे सध्याचं जे चित्र आहे ते अतिशय गंभीर आहे आणि हे चित्र दुरुस्त झालं पाहिजे आणि सामाजिकदृष्ट्या मराठवाडा पूर्णपणाने शांत करण्याच्या दृष्टीने प्रयत्न झाले पाहिजेत असं मला वाटतं.